आपका आप ये चौकीदार पूरी तरह से चौकन्ना तरा है।, है ये देश ये मेरा वतन ये मेरा घर मेरा चमन भारत माता की ये मेरा घर मेरा त्या म्हाडा मतदारसंघाचे उमेदवार रणजित सिंह हिंदूराव नाईक निंबाळकर आणि त्याचप्रमाणे बारामतीच्या आपल्या उमेदवार झाशीची राणी कांचनताई कुल बंद भगिनी आज आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी आदरणीय मोदी साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो साहेब ही जनता ही अशी जनता आहे हे इतके वीर लोक आहेत की या ठिकाणी माननीय पवार साहेबांनी पहिल्यांदा ठरवलं मी निवडणूक लढतो पण या जनतेनी पवार साहेबांना सांगितलं सॉरी पवार साहेब यावेळेस मोदीजींच्या मोदीजींच्याच सोबत आम्ही आहोत त्यामुळे आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवडून देऊ शकत नाही त्यामुळे ओपनिंग बॅटिंग करायला आलेले आमचे पवार साहेब बारावा गडी बनवून पॅवेलियर मध्ये परत गेले आणि या ठिकाणी विजय सिंग दादा असतील रणजित दादा असतील उत्तमराव असतील सगळे मंडळी एकत्रितपणे मोदी साहेब आपल्या नेतृत्वात आपल्या उमेदवाराला आशीर्वाद देण्याकरता आली त्यामुळे मला आता विश्वास आहे म्हाडा असो की बारामती असो कमळ हे फुलणारच आता त्याला कोणी थांबवू शकत नाही मी या निमित्ताने एवढंच सांगतो माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात गेल्या पाच वर्षात या महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालं ज्या योजना ज्या योजना अनेक वर्षापासून प्रलंबित होत्या तुम्ही विचार करा इतके वर्ष या ठिकाणी पवार साहेबांकडे हा पश्चिम महाराष्ट्र राहिला त्यांच्याच कडे इरिगेशनचं खातं राहिलं पण टेंबू टाकारी म्हैसाळ ज्याचं पाणी सांगवलेला येणार त्याला मात्र पैसे मिळाले नाही आज मोदी साहेबांनी पैसे दिले पन्नास हजार एकर जमीन ही त्या ठिकाणी सिंचनाखाली या संपूर्ण सांगोला जिल्ह्या तालुक्यामध्ये येते या सोबत जी कथापूर सारखा सातारा जिल्ह्यातला प्रकल्प असेल कि ज्या प्रकल्पामुळे खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातला माळ खटाव सारखा जो मागास भाग आहे या भागाला मोठ्या प्रमाणात दुष्काळी भागाला पाणी मिळणार आहे आज त्या जी कटापूरला देखील पूर्ण पैसे मिळाले ते मोदी साहेबांच्या मुळे मिळाले आज आपण या ठिकाणी नीरा उजवा कालवा असेल या ठिकाणी आमच्या दादांनी इतके वर्ष जी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना या ठिकाणी लावून धरली आज मी तुम्हाला शब्द द्यायला आलो आहे मी आदरणीय मोदी साहेबांना विनंती केली आहे आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्राला मोदी साहेबांनी सिंचना करता पस्तीस हजार कोटी रुपये दिले आहेत आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेकरता जेवढा पैसा लागेल तो मोदी साहेबांकडून आणण्याचं काम हे या ठिकाणी आम्ही करू एवढंच नाही तर या ठिकाणी आमच्या बारामती पासना महाड्यापर्यंत खऱ्या अर्थानं विशेष रूपाने आपण जर बघितलं तर मुळशीचं जे टाटा धरण आहे या धरणातलं पाणी हे सिंचनाला उपलब्ध करून दिलं तर खूप मोठ्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न संपू शकतो आम्ही त्याची समिती तयार केली आहे राहुल दादा कुल यांना त्या समितीत ठेवलाय आणि या समितीच्या माध्यमात असा मार्ग काढू की त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी जनरेशन होईल पण जे पाणी आज समुद्रात वाया जात आहे ते समुद्रात वाया जाणार पाणी हे सिंचना करता या ठिकाणी येईल आणि आपली शेती सुजलाम सुफलाम होईल मी या निमित्ताने मोदी साहेबांना एका गोष्टी करता अजून धन्यवाद देतो मोदी साहेबांनी ज्या प्रकारे उसाला एफ आर पी मिळण्याकरता गेल्या तीन वर्षात निर्णय घेतले उसा करता साखरेची मिनिमम सेलिंग प्राइस कायदा पन्नास वर्षाचा होता पण जाणते राजे देखील ज्यावेळी आपले कृषी मंत्री होते तेव्हाही त्या कायद्याचा वापर होऊ शकला नाही पण मोदी साहेबांनी वापर केला आणि एकतीस रुपयाच्या खाली साखर विकता येणार नाही हा निर्णय केल्यामुळे आज आमच्या उसाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी एफ आर पी मिळण्याकरता मदत झाली आज वेगवेगळ्या वेग प्रकारची मदत आपण जर बघितली इतक्या मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे रस्त्यांची कामं आहे गरीबाच्या जीवनात परिवर्तन होत आहे आणि मला विश्वास आहे हे परिवर्तनच आज या ठिकाणी आपल्याला या संख्येमध्ये दिसत आहे ही विराट सभा आहे माझ आमच्या कॅमेरेवाल्यांना चॅनलवाल्यांना माझी विनंती आहे एकदा जरा मागे दाखवा अरे एक अरबी समुद्र हा मुंबई मध्ये आहे आणि दुसरा जनसमुदायाचा समुद्र हा या महाड्यामध्ये या ठिकाणी अक्लूजला दिसतो आहे मी आपल्या सगळ्यांना प्रणाम करतो आपल्याला नमस्कार करतो आणि आमचे दोन्ही उमेदवार रणजित सिंग हिंदूराव नाईक निंबाळकर आणि कांचनताई कुल यांना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र